ओम दुर्ग दुर्गे नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, 30 ऑक्टोबर दुर्गा अष्टमी दिवशी करावयाचे काही खास गुप्त उपाय, पण 100% प्रभावशाली लक्ष्मी प्राप्तीचे उपाय जे 99% महिलांना माहीत नाही. हे उपाय स्त्रिया दुर्गा अष्टमीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी केल्यास घरात धन, ऐश्वर्य, संतती, मुलांची प्रतीची भरभरून प्रगती होते आणि लक्ष्मी मातेची कृपा स्थिर राहते. अष्टमी तिथीला नवरात्रीमध्ये तर खूप म्हणजे अनन्यसाधारण असे महत्त्वपूर्ण मानले जाते, परंतु मासिक दुर्गा अष्टमी या दिवशी देवीच्या मंत्राचा, स्तोत्राचे पठण करणे, होम हवन करणे, कुंकुमार्चन करणे, कन्यापूजन करणे अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दुर्गा अष्टमीचे अतिशय महत्त्वपूर्ण अद्भुत असे उपाय पाहणार आहोत. याच दिवशी गुरुवार आलेला आहे, तसेच या दिवशी आवळा नवमी सुद्धा आहे. तर हा योग 700 वर्षांनी शुभ संयोग बनून येत आहे. या दिवशी दुर्गा मातेची पूजा केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते असे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या अष्टमी तिथीला देवी दुर्गेची प्रार्थना केल्याने देवी प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांची प्रत्येक संकटापासून संरक्षण करते. तर या दिवशी हे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रभावशाली उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या, दारिद्र्य, दुःख नष्ट होईल. तुमच्या पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये अष्टमी तिथीला देवी दुर्गेची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये माता दुर्गेच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दुर्गा अष्टमी ही गुरुवारच्या दिवशी आलेली आहे, तर हा योग सुद्धा अतिशय शुभ आणि महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी जर तुमचे दुकान, व्यवसाय असेल तर 64 योगिनी यंत्राची पंचोपचारे पूजा करावी व एक माळ श्री स्वामी समर्थ व नवार्ण मंत्र जप करून हे यंत्र घराच्या व दुकानाच्या प्रवेशद्वारावर लावावे. दिवसभरात किमान एक दुर्गा सप्तशतीचा पाठ मनोभावे वाचावा. आई भगवतीचा आशीर्वाद म्हणून संरक्षण होते. आपण घराच्या किंवा दुकानाच्या दरवाजापर्यंत लावलेले घरात शांतता प्रस्थापित होते. या यंत्राच्या प्रभावाने घरात लक्ष्मी टिकून राहते. घरात अन्नधान्याची कमी राहत नाही. सदैव भरभराट टिकून राहते. वाईट शक्ती, नजरदोष घरामध्ये राहत नाही. सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तसेच या दिवशी पिवळ्या फुलांचा दिवा लावा. गुरुवारी सकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या फुलांची सजवलेला तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक ऊर्जा आणि देवकृपा देवगुरूंची कृपा वाढते. तसेच केळीच्या झाडाला पाणी द्या. सकाळी स्नानानंतर केळीच्या झाडाला पाणी घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. घरातील कलह नष्ट होतो आणि धनवृद्धी होते. त्यानंतर हळदीचा तिलक कपाळावर लावा. सकाळी अंघोळीनंतर हळद कुंकवाचा तिलक लावा. आत्मविश्वास वाढतो, कामात यश मिळते. गुरुवारची दुर्गा अष्टमी असल्यामुळे गुरुमंत्र जप करा. ओम ब्रह्म बृहस्पते नमः हा मंत्र 108 वेळा आवर्जून म्हणा. यामुळे अडथळे दूर होतात आणि गुरुची कृपा मिळते. तर असेच अजून व्हिडिओ उपाय पाहण्यासाठी आपण खाली जाण्या अगोदर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्ग दुर्गे नमः किंवा हर हर महादेव नक्की टाईप करा. चला तर मग बघूयात अद्भुत उपाय. 1. एका तांब्याच्या भांड्यामध्ये थोडीशी हळद कुंकू मिक्स करा आणि या पाण्याने सकाळी उठल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडा. यामुळे नकारात्मक गोष्टी शक्ती नष्ट होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. 2. दुर्गा अष्टमीच्या दिवशी एका लाल कपड्यामध्ये 1 रुपयाची किंवा 5 रुपयांची अशी 5 नाणी बांधून देवीला मनोभावे अर्पण करा आणि ओम ह्रीम ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. हा उपाय दुर्गा अष्टमी दिवशी नाही जमल्यास मंगळवारी किंवा शुक्रवारी आवर्जून करावा. यामुळे पैशाची गळती थांबते आणि घरात पैशांचं चक्र चालू राहतं. 3. अष्टमीच्या दिवशी देवीला लाल गुलाब मनोभावे अर्पण करा. शक्य असल्यास कमळाची एक जरी पाकळी मनोभावे अर्पण केली तर देवी मानून घेते. पाकळी अर्पण करत असताना मनातल्या मनात म्हणा, माझ्या घरात श्री लक्ष्मी स्थिर राहो. यामुळे अचानक धनप्राप्तीचे योग निर्माण होतात. 4. गुलाबांच्या 5 किंवा 7 किंवा 9 पाकळ्यामध्ये थोडीशी साखर ठेवा आणि या पाकळ्या एका लाल कपड्यात बांधा. ही पोटली देवीसमोर ठेवून 7 मिनिट किंवा 9 मिनिट ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करा. यामुळे पैशांचं नशीब उजळतं, थकीत रक्कम परत मिळते. 5. एका तांब्याच्या ताटामध्ये कुंकवामध्ये केशर मिक्स करून किंवा गुलाबजल मिक्स करून श्री लिहा किंवा त्यावर तांदळाने 11 वेळा मुठीमध्ये तांदूळ ठेवून गोलाकार घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने, म्हणजे आपण प्रदक्षिणा घालतो त्या पद्धतीने अर्पण करा. यामुळे धनप्राप्तीचा मार्ग खुलतो, स्थिरता येते. 6. दुर्गा अष्टमीच्या दिवशी घरातील उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये लक्ष्मीची मूर्ती ठेवा. म्हणजे एका लाल कपड्यावरती देवीची मूर्ती ठेवा. तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा. यामुळे सुद्धा घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि घरात आनंदमय वातावरण निर्माण होते. घरातील क्लेशजनक वातावरण नष्ट होते. 7. अष्टमीच्या दिवशी ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा चालत फिरत उठता बसता शक्य असल्यास एका जागी बसून 108 वेळा जप करा.
हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. धन, व्यवसाय आणि सौभाग्यामध्ये वाढ होते. 8. दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुमच्याकडे खायचे पान असते, त्यातील 3.5 पाने घेऊन त्या पानावरती सुपारी वाहा. लक्ष्मी मातेपुढे सुपारी अर्पण करताना धनम मेही देही या मंत्राचा 21 वेळा जप करा. यामुळे शुभ लाभ, सोनं आणि साठलेले धन वाढतं. 9. जर तुमच्याकडे कास्याचे भांडे असेल तर कास्याच्या भांड्यात गूळ आणि गाईचं दूध घेऊन ते माता लक्ष्मीला किंवा प्रदोष काळामध्ये माता तुलसीला अर्पण करा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत हा अभिषेक करा. यामुळे सुद्धा धनप्राप्ती जलद होते आणि कर्ज कमी होते आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त होते. 10. दुर्गा अष्टमीच्या संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये लाल फुलांचा दीप लावा. माता देवीसमोर दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित करावा. लाल फुलांचा म्हणजे तुम्ही मातीची पंती घ्या किंवा आपण देवघरामध्ये जो दिवा घेतो तो दिवा घ्या आणि त्यामध्ये फुलवात त्या वातेला गुलाबाच्या पाकळ्यांचा रस करून त्यामध्ये ही वात बुडवावी. त्यानंतर त्याला कुंकवाने आणि हळदीने लाल करावे. हा दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरातील पैशाचे थांबलेले भाग्य चालू होते. 11. दुर्गा अष्टमीच्या दिवशी रात्री तुमच्या पर्समध्ये एक लाल दोरा ठेवा आणि ओम श्रीम नमः असे फक्त 3 वेळा म्हणा. यामुळे सुद्धा धन आकर्षण शक्ती वाढते आणि पैशाची कमतरता राहत नाही. बिना कामाचा पैसा खर्च होत नाही. 12. कर्जापासून मुक्ती आणि अचानक केलेल्या कष्टातून धनलाभ होण्यासाठी एका लाल कपड्यात 5 तांदळाचे अखंड दाणे आणि 1 रुपया बांधा आणि याची पोटली तयार करा. ही पोटली लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवून ओम ऋणमुक्तेश्वरी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. यामुळे कर्ज कमी होऊ लागतं आणि मन शांत स्थिर राहतं. म्हणजे तुमचं मन चलविचल होत असेल तर त्यातून मन स्थिर राहण्यास मदत मिळते. 13. दुर्गा अष्टमीच्या दिवशी असे म्हणतात की गोमाता ही 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद देत असते. म्हणून या दिवशी आपल्याला गाईला गूळ आणि पाणी आवर्जून खायला द्यायचे आहे आणि ओम श्रीम नमः तिथेच बसून किंवा उभे राहून 21 वेळा म्हणायचे आहे. यामुळे घरातील कर्ज दोष कमी होतो आणि आर्थिक मार्ग मोकळे होतात. 14. एका तांब्याच्या वाटीत गंगाजल व गुलाबजल मिसळा. घराच्या चारही कोपऱ्यात आतल्या साईडने हे जल ओम रुद्राय नमः किंवा ओम महाकालेश्वराय नमः म्हणत शिंपडा. यामुळे नकारात्मक शक्ती, नकारात्मकता नष्ट होऊन पैशाचा प्रवाह वाढत जातो. 15. शक्य असल्यास दुर्गा अष्टमी दिवशी देवी मंदिरात जाणे जमत नसेल तर आवर्जून देवी दुर्गेला लाल कलरची चुनरी अर्पण करा आणि त्या चुनरीखाली फक्त 1 रुपयाचं नाणं ठेवा आणि 3 दिवस ठेवून मग पर्समध्ये ते नाणे तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवावे. यामुळे सुद्धा धनप्राप्ती आणि कर्जमुक्ती दोन्ही मिळतात. 16. शक्य असेल तर चांदीचे नाणे खरेदी करा. शक्य नसेल तर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घेतलं तरी सुद्धा चालेल आणि हे नाणं लाल कपड्यात गुंडाळा. ते देवीच्या उजव्या हातात जवळ ठेवा. यामुळे व्यवसायात अचानक लाभ आणि उन्नती वाढते. शक्यतो या ठिकाणी तुम्हाला चांदीचेच नाणे घ्यायचे आहे. 17. माता दुर्गेला खडी साखर आणि वेलची मनोभावे अर्पण करा आणि ओम महालक्ष्मी नमः म्हणत एक दिवा प्रज्वलित करा. घरातील पैशाचं स्थैर्य टिकतं आणि कर्ज कमी होते. 18. अष्टमीच्या दिवशी माता दुर्गेला मंदिरात जाऊन नारळ दान करा. कर्जमुक्ती देते माता म्हणून नारळ अर्पण करा. आर्थिक ताण कमी होतो आणि नवीन संधी मिळतात. 19. तुमच्या घरामध्ये देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी एका लाल कपड्यामध्ये छोटासा मिठाचा खडा गुंडाळा आणि दुसऱ्या दिवशी तो खडा घराबाहेर एखाद्या झाडाखाली पुरा किंवा निर्जन स्थळी पुरा. यामुळे सुद्धा घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, गरिबी व कर्जामुळे उद्भवणारे दोष नष्ट होतात. 20. तुम्हाला दुर्गा अष्टमीला हा मंत्र म्हणायला जमत नसेल किंवा काही कारणामुळे तुम्हाला ते म्हणता आलं नसेल तर कर्जमुक्तीसाठी तुम्हाला मंगळवारी तुमच्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून ओम श्रीम ऋणमुक्तेश्वरी नमः या मंत्राचा 27 वेळा जप करून मनोभावे देवीला प्रार्थना करावी. यामुळे कर्ज, थकबाकी आणि आर्थिक अडचणी नष्ट होतात. 21. जर आजूबाजूला कुठे देवी दुर्गेचे मंदिर असेल तर तिथे जाऊन ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्ध लक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे सतत पैसा येतो आणि नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अडथळे येत असेल तर दूर होऊन प्रगती होते. 22. दुर्गा अष्टमी दिवशी प्रदोष काळामध्ये किंवा दिवसभरामध्ये केव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुमच्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून एक लाल दोरा घेऊन त्याच्यावर थोडीशी साखर ठेवावी आणि आपला उजवा हात त्या दोऱ्यावरती ठेवून 3 वेळा श्रीम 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 असा जप करा आणि पर्समध्ये तो दोरा ठेवा. यामुळे नशिबाचा दरवाजा खुला होतो, अकलेले धन मिळतं. 23. दुर्गा अष्टमीच्या दिवशी एका तांब्याच्या ताटामध्ये थोडेसे पाणी व गुलाब आणि गुलाबाची पाने ठेवा. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये एक दिवा प्रज्वलित करा आणि धनागमम कुरु कुरु स्वाहा असे 21 वेळा किंवा 11 वेळा म्हणा. यामुळे अनपेक्षित आर्थिक संधी निर्माण होतात. 24. दुर्गा अष्टमी दिवशी तुमच्या घराच्या मंदिरात लाल गुलाबाच्या पाकळ्यापासून त्रिकोण बनवून मध्यभागी चांदीचे नाणे किंवा श्रीयंत्र ठेवा आणि ओम श्रीम नमः असे 21 वेळा 11 वेळा जप करा. यामुळे सतत पैशाचं आगमन सुरू राहतं. हा व्यवसाय, व्यापार, नोकरी करणाऱ्यासाठी अतिशय उत्तम असा प्रभावशाली उपाय आहे. 25. घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात क्रिस्टल आणि पायरीचा क्रिस्टल ठेवा. हा क्रिस्टल माता लक्ष्मीचा आवडतं रत्न आणि ही आवडती दिशा आहे. यामुळे धनप्रवाह स्थिर राहतो, खर्चावर नियंत्रण येते आणि माता लक्ष्मीची सदैव कृपा अशी वाटत होते. 26. विशेष करून दुर्गा अष्टमीच्या दिवशी 9 लहान मुलींना एक गोड फळ द्या. त्याच्याकडून महालक्ष्मी कृपा करून असा आशीर्वाद घ्या. यामुळे भाग्यात जागृती होते आणि अडथळे नाही असे होतात. शक्य नसतील तर एक जरी मुलगी तुम्ही घरी बोलावून तिची मनोभावे पूजा करून तिला एक फळ जर दिले तर नक्की लक्ष्मी तुमच्या घरामध्ये निवासस्थान करते. 27.
जर तुम्ही व्यापार, व्यवसाय, उद्योग करत असाल तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी रात्री देवघरामध्ये फक्त एक दिवा प्रज्वलित करून माता दुर्गेच्या लक्ष्मीच्या फोटोस 11 वेळा ओम श्रीम ह्रीम नमः 11 वेळा म्हटलं आणि झोपताना आपल्या उजव्या हाताखाली लाल रुमाल ठेवला तर दुसऱ्या दिवशीपासून शुभ बातमी आणि आर्थिक स्थिती निश्चित मिळते. 28. तुळशीच्या कुंडीला जमल्यास रोज पहाटे उजव्या हाताने पाणी घालताना ओम ह्रीम क्लीम श्री नमः न संपणारा पैसा मिळतो. शक्यतो दुर्गा अष्टमीच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय नक्की करा. शक्य असल्यास घरात गव्हाच्या पिठाचा दिवा लावा. दैनंदिन खर्चात बचत होते, लक्ष्मी स्थिर राहते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गे नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.